Hi guys, welcome to Priyanka's art and craft. व्हिडिओमध्ये दिसत असलेले सुंदर असे स्टड इयरिंग कसे बनवायचे ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय सुंदर आणि बनवायला अतिशय सोपे असे हे स्टड इयरिंग आहेत. तर हे जे आहेत ते क्रिस्टलचे आपण इथे बनवलेले आहेत, तर ते मोती आणि गोल्डन बीड्सचे पण तुम्ही बनवू शकता. तर हे कसे बनवायचे, चला सुरुवात करूया हे इयरिंग बनवायला. हे इयरिंग बनवण्यासाठी अशा प्रकारचे मेटलचा आपल्याला इथे बेस लागणार आहे, ज्याच्यामध्ये वरच्या बाजूला छोटे छोटे छिद्र असतात. त्यानंतर बॉलपिन्स लागणार आहेत. तर हा बॉलपिनचा पूर्ण मी बंडल इथे घेतलेला आहे आणि तो कटरच्या सहाय्याने अर्ध्या अर्ध्या कट करून इथे घेतलेले आहेत. त्यानंतर एका बॉलपिनमध्ये एक क्रिस्टल, हा जो क्रिस्टल आहे तो 3 mm साईजचा आहे आणि तो जो क्रिस्टल आहे तो आपण या बॉलपिनमध्ये ओवून घेणार आहोत. तर जेवढे त्या गोल बेसला छिद्र आहेत तेवढे आपल्याला इथे बॉलपिन्स विथ क्रिस्टल लागणार आहेत. त्याच्यासाठी आपण ह्या सर्व इथे ओवून घेणार आहोत. सर्व बॉलपिन्समध्ये हे क्रिस्टल ओवून झाल्यानंतर परत आपण हे बेसवरती अरेंज करून घेणार आहोत. तर इथे सर्व ओवून घेतलेले आहेत मी. तर बेसमध्ये अरेंज करताना जवळजवळचे जे छिद्र आहेत त्यामध्ये एका शेजारी एक अशा ह्या क्रिस्टल आपण ओवून घेणार आहोत. क्रिस्टलच्या ज्या बॉलपिन आहेत ते ओवून झाल्यानंतर क्रिस्टल लावलेल्या बॉलपिन्स आपण छिद्रामधून ओवून घेणार आहोत. अतिशय घट्ट आपल्याला बेसवरती ह्या क्रिस्टल अरेंज करून घ्यायचे आहे. तर इथे जवळपास 4 ते 5 जेवढे तुम्हाला शक्य होईल, म्हणजे घट्ट पीळ देणं शक्य होईल तेवढे आपण इथे क्रिस्टल ओवून घेणार आहोत. आणि ओवून झाल्याच्या नंतर बघा हे अगदी जवळजवळ मी इथे अरेंज करून घेतलेले आहेत. अरेंज करून झाल्यानंतर परत या बॉलपिन्सला आपल्याला खालील बाजूने पीळ देऊन घ्यायचं आहे. तर इथे एकही बॉलपिन सैल पडता कामा नये. जर सैल पडली तर तो जो भाग आहे तो अशा पद्धतीने वरच्या बाजूला येऊ शकतो. त्यामुळे अतिशय घट्ट खालच्या बाजूने ओढून आपल्याला ही बॉलपिन घ्यायची आहेत आणि त्यानंतर परत त्याला खालील बाजूने घट्ट पीळ देऊन घ्यायचं आहे. सुरुवातीला ह्या सर्व बॉलपिन ज्या आहेत त्या एकत्र हातामध्ये पकडून मग त्याला हाताने पीळ द्यायचा आहे. त्यानंतर जेवढ्या पण बॉलपिन्स आपण इथे ओवून घेतलेले आहेत ते व्यवस्थित अरेंज झाल्यानंतरच आपल्याला याला पीळ देऊन घ्यायचं आहे. इथे मी हे इयरिंग बनवण्यासाठी क्रिस्टल यूज केलेले आहेत, ते व्हाईट कलरचे आहेत. तुम्ही इथे कलरचे क्रिस्टल वापरूनसुद्धा सेम ही प्रोसिजरने इयरिंग बनवू शकता. तर बघा मी इथे खालील बाजूला हाताने पीळ देऊन घेतलेला आहे. त्यानंतर प्लायरच्या सहाय्याने पण मी याला घट्ट पीळ इथे देऊन घेणार आहे. क्रिस्टलच्या ऐवजी रंगीत क्रिस्टल तसेच तुम्ही इथे गोल्डन बीड्स पण यूज करू शकता किंवा जापनीज मोतीसुद्धा तुम्ही इथे ओवून घेऊ शकता. मोत्यांच्यावरील गोल्डन ही बॉलपिनसुद्धा अतिशय सुंदर दिसते. तर इथे आपण काही क्रिस्टल अरेंज करून घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूला पण आपण हे अरेंज करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तीन बंच जे आहेत ते आपले या बॉलपिनचे रेडी होणार आहेत. म्हणजे 3 वेळेला 3 घस आपल्याला इथे रेडी करून खालील बाजूला अशा पद्धतीने पीळ देऊन अरेंज करून घ्यायचे आहेत. ह्या इयरिंग बेसला जेवढे पण छिद्र आहेत तेवढ्या सर्व छिद्रामधून आपल्याला हे बॉलपिन पास करून वरच्या बाजूला क्रिस्टल अरेंज करून घ्यायचे आहेत.
इथे पहा, अतिशय सुंदर आणि सुबक असे हे इयरिंग रेडी होत आहेत. तिसऱ्या बाजूला सुद्धा आपण इथे क्रिस्टल लावून घेतलेले आहे. सगळीकडे क्रिस्टल लावून झाल्यानंतर त्याला हाताने व्यवस्थित अरेंज करून घ्यायचं आहे आणि परत एकदा पाठीमागच्या बाजूने तिन्हीही जे बंच आहेत बॉलपिनचे त्याला घट्ट पीळ देऊन घ्यायचं आहे. सगळीकडे पीळ देऊन झाल्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती कटरने आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. तर अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक कट करायचे आहे. जेव्हा कट करतो तेव्हा पीळ निघाला तर वरील बाजूचे सर्वच क्रिस्टल हे सैल होऊ शकतात, त्याच्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे टोकं आहेत, जी पीळ दिलेली बंचचं टोक आहे ते आपल्याला परत एकदा जो बेस आहे त्याच्या आतील बाजूला वाटीसारखा जो शेप आहे त्याच्यामध्ये आतमध्ये आपल्याला हे अरेंज करून घ्यायचे आहे. आतील बाजूला आपण हे प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून हे आपल्याला कानाच्या पाठीमागच्या बाजूला लागू नये. ते इथे बघा, सर्व जे क्रिस्टल आहे ते व्यवस्थित हाताने परत एकदा मी अरेंज करून घेतलेले आहेत आणि आपले हे सुंदर अशी इयरिंग इथे रेडी झालेले आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. हा video तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. video आवडल्यास chanel ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. video पाहिल्याबद्दल thank you.